मुख्यमंत्री सौर कृषी योजना कामातील ॲल्युमिनियम तारे चोरी करणारी टोळी जेरबंद. Alephata पोलिसांनी धाडसी कारवाई करत मुख्यमंत्री सौर कृषी योजना अंतर्गत चालू असलेल्या कामातील ॲल्युमिनियम तारे चोरी करणारी टोळी जेरबंद केली आहे. या प्रकरणी तब्बल 12,50,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 27 ऑगस्ट 2025 रोजी बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर येथे रात्री 11 वाजता काम सुरू असताना AAAC conductor dog 100 प्रकारचे 5 बंडल किंमत 5,50,000 रुपये चोरीला गेले होते. फिर्यादी ठेकेदार ज्ञानेश्वर बनकर यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तांत्रिक माहिती व गुप्त बातमीदाराच्या मदतीने आरोपीचा शोध घेतला. या कारवाईत सौरभ ओमकार तांगडे राहणार नारंगाव व विशाल कैलास सूर्यवंशी राहणार सुलतानपूर यांना अटक करण्यात आली असून त्यांच्या साथीदारांची नावेही उघड झाली आहेत. त्यांच्याकडून चोरीसाठी वापरलेली अल्टो कार किंमत 2 लाख, छोटा हत्ती वाहन किंमत 5 लाख आणि चोरीस गेलेल्या ॲल्युमिनियम तारांचा माल असा एकूण 12,50,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे.